तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणला आहे मी तुमच्यासाठी एक जबरदस्त 3 BHK corner row house, ज्यामध्ये आपल्याकडे दोन साईजमध्ये आहेत. एक माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा आहे 1550 स्क्वेअर फीटचा 3 BHK टंडेला रो हाऊस आणि आपल्याकडे अजून एक सेकंड कॉर्नर आहे, जो की आहे 1750 स्क्वेअर फीटचा. लोकेशन आहे आपलाच बोरगड उज्ज्वल नगरमध्ये. पेठ रोडपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आणि त्याचप्रकारे म्हसरूळपासून सुद्धा 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. सुरुवातीला आपण या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघू शकतो, सर्व ठिकाणी आपल्याला फक्त रो हाऊसच बघायला मिळतील. म्हणजे समोरच्या बाजूला, या बाजूला आपण बघू शकतो सर्व रो हाऊस आहेत. तसंच आपल्या रो हाऊसच्या बाजूला देखील सर्व ठिकाणी तुम्हाला इथे रो हाऊसच बघायला मिळणार आहे. पुन्हा रो हाऊसचा सेपरेट परिसर आहे हा. या ठिकाणी आहे आपला आजचा हा रो हाऊस. याची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. प्राईजमध्ये खूप डिफरंट असणार आहे. तुमच्या बजेटमध्ये, तुमच्या खिशाला परवडेल अशा रेटमध्ये हा 3 BHK row bungalow आहे. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग ॲडव्हर्टायझिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं इलेव्हेशन, ज्यामध्ये आपला व्हाईट आणि ग्रे कलरचा यूज केलेला दिसतोय. सिम्पल आणि डिसेंट कलर कॉम्बिनेशन आपल्याला आपल्या या रो हाऊसच्या इलिव्हेशनमध्ये बघायला मिळतं. बाकी आपल्या रो हाऊसच्या समोरच्या बाजूला आपल्याला हा 9 मीटर रोड बघायला मिळणार आहे. या रो हाऊसच्या समोर देखील आणि पलीकडच्या रो हाऊसच्या समोर देखील दोन रोड कॉर्नरचा हा आपला 3 रो हाऊसचा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपला हा 1550 स्क्वेअर फीटचा 3 BHK row house आहे, जो की 56 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. आणि आपला सेकंड कॉर्नर जो आहे 1750 स्क्वेअर फीट, तो 71 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. बाकी सुरुवातीला ही आहे तुमची पार्किंग साईज, तुम्ही बघू शकता चांगली मोठी साईज आहे, ज्या ठिकाणी 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल. बाईकसाठी किंवा कारसाठी पण एकदम सफिशियंट स्पेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपल्याला या ठिकाणी टू वेचं गेट प्रोव्हाइड केलेलं आहे, सेम कलर कॉम्बिनेशनमध्ये असणार आहे. आणि बाकी या ठिकाणी आपल्याला जिना मिळतोय, जो की आपल्या हॉल, किचन आणि उर्वरित 2 बेडरूमकडे जातो. आणि त्याच्यासाठी पण साईडनी पूर्ण आपला सेफ्टीसाठी इथे गेट प्रोव्हाइड केलेला आहे, पूर्ण फॅब्रिकेशन करून दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सेफ्टीची काळजी घ्यायची किंवा ह्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायची गरज पडणार नाही. हा झाला तुमचा पार्किंग एरिया. पार्किंग एरियामध्ये ते सर्व स्विच बोर्ड प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच आपल्या पार्किंगमध्ये इथे इन्व्हर्टरचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्या ग्राउंडला एक बेडरूम बघायला मिळणार आहे, ज्याच्या सुरुवातीला आपल्या इथे टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. जिथे आपल्याला सुरुवातीला टॉयलेट बघायला मिळतं आणि त्यानंतर इथे बेसिन आणि बेसिनच्या पुढे आपलं बाथरूम असणार आहे.
आणि त्यानंतर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फूट. यामध्ये सर्व इलेक्ट्रिक पॉईंट प्रोव्हाइड केलेले आहेत. समोर एक विंडो आहे आणि त्यानंतर इथे आपला दरवाजा मिळतोय. इथून येऊन पोचतोय आपण आपल्या ड्राय एरियामध्ये. हा पूर्ण प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे. अजून थोडेसे काम बाकी आहे, कलर काम, फिनिशिंग काम पूर्ण बाकी आहे. त्यामुळे या प्रोजेक्टच्या पोझिशनच्या वेळेस सर्व काम करून तुम्हाला हा पूर्ण रेडी बंगलो हँडओव्हर होणार आहे. बाकी इथे आपल्याला वॉशिंग पॉईंट दिलेला आहे, म्हणजे तुमच्या प्लंबिंग पॉईंट दिलेला आहे. वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट दिलेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे आपल्याला अंडरग्राऊंड 2500 लिटर आणि तसंच आपल्याला वरती देखील 1000 लिटरची वॉटर टँक बघायला मिळते. असं झालं तुमचा ड्राय एरिया. या ठिकाणी आपल्याला एक दरवाजा बघायला मिळतोय. बॅक साईडला दरवाजा, याचं कारण म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या बॅक साईडला असणार आहे ओपन स्पेस. या ठिकाणी हा संपूर्ण ओपन स्पेस मिळतो, जिथे भविष्यामध्ये गार्डन देखील होऊ शकतो. त्यामुळे इथे आपण गेट करून दिलेलं आहे, पूर्ण पॅक केलेलं नाहीये. तर असा हा संपूर्ण आपला ग्राउंड एरिया झाला. तर वरती बघूया आपला हॉल, किचन आणि दोघंही बेडरूम. चला तर आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपला हॉल आणि किचन बघायला मिळणार आहे. ज्यामध्ये आहे सुरुवातीला आपला हा हॉल म्हणजे लिव्हिंग एरिया, जो की आपल्याला बघायला मिळतोय 12 फूट बाय 10 फुटाच्या साईजमध्ये. आणि त्यासोबत आपल्याला इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. या प्रोजेक्टचं फिनिशिंग काम पूर्ण बाकी आहे, कलर पूर्ण बाकी असणार आहे. आणि बाकी तुमच्या या लिव्हिंग एरियाला अटॅच आपल्याला या ठिकाणी बाल्कनी सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ही असणार आहे तुमची बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला 4 फुटाची स्पेस बघायला मिळते. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबत काही असा नेचर व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतो. तर असं झाला तुमचा लिव्हिंग एरिया. आता बघूया आपण आपलं किचन. या बाजूला आहे आपलं किचन. किचनच्या सुरुवातीला इथे आपलं टॉयलेट बाथरूम आणि या ठिकाणी देखील आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट बघायला मिळतात, ज्यामध्ये आपल्याला आपल्या या सेकंड फ्लोअरवर इथे वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. ग्राउंडला इंडियन टॉयलेट मिळतोय आणि आपल्या या फर्स्ट फ्लोअरला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर इथे बेसिन आणि इथे आपलं सेकंड बाथरूम. आणि त्यानंतर हे असणार आहे तुमचं किचन. वास्तुप्रमाणे तुमचं किचन तुम्हाला पूर्व दिशेला बघायला मिळतं. आग्नेय कोपऱ्यामध्ये तुमचा गॅसचा पॉईंट असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 10 फूट बाय 12 फुटाचं किचन मिळतंय. एल शेप मध्ये किचन ओटा असणार आहे. या ठिकाणी सिंक, या बाजूला तुमची फ्रीजची जागा, जिथे तुमचं इलेक्ट्रिक पॉईंट आहे, वॉटर प्युरिफायरसाठी पॉईंट मिळतो आणि त्यासोबत मिक्सरसाठी सुद्धा पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या किचनमध्ये तुम्हाला इथे लॉफ्ट सुद्धा काढून दिलेला आहे.
किचन आपला पूर्णपणे टाईल्सनी कव्हर केलेले आहे, कुठेच तुम्हाला भिंत बघायला मिळणार नाही. पूर्ण टाईल्सचा यूज केलेला आहे, त्यामुळे गृहिणींना क्लिनिंगसाठी काही अडचण येत नाही. असं झाला तुमचा किचनचा पार्ट आणि इकडे आपला सेकंड ड्राय एरिया. या प्रोजेक्टमध्ये आपण जेवढे रूम बघतोय ना, सर्व रूमला आपल्याला अटॅच बाल्कनी बघायला मिळतं. तसं आपण हॉलचा बघितला, त्याला सेपरेट बाल्कनी आहे. आपलं हे किचन याला सुद्धा बाल्कनी आहे आणि वरच्या बेडरूमला सुद्धा बाल्कनी असणार आहे. बाल्कनीमध्ये पण आपल्याला समोरच्या बाजूला एक्स्ट्रा रेलिंग मिळतात आणि त्यासोबत पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला सर्व ठिकाणी बघायला मिळणार आहे. फर्स्ट फ्लोअर पण पूर्ण बघितला, आता बघूया आपला सेकंड फ्लोअर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत. तर चला तेही बघूया. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत पूर्ण RCC जिना प्रोव्हाइड केलेला आहे. फॅब्रिकेटेड जिना तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. बाकी वर देखील बघूया. आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या सेकंड फ्लोअरवर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत. या ठिकाणी पण सेम साईज बघायला मिळते, म्हणजे तुम्हाला इथे 10 फूट बाय 12 फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम बघायला मिळतो. आणि त्यासोबत तुम्हाला या बेडमध्ये पण सर्व पॉईंट मिळतात, म्हणजे टीव्हीचे, इलेक्ट्रिक पॉईंट, सर्व पॉईंट तुम्हाला इथे काढून दिलेले आहेत. आणि बाकी तुम्हाला इथे देखील अटॅच बाल्कनी बघायला मिळते. ही पण सेम बाल्कनी आहे, जशी आपली फर्स्ट फ्लोअरची बाल्कनी होती त्या साईजमध्ये आपली सेकंड फ्लोअरची बाल्कनी देखील असणार आहे. पूर्ण कवर्ड आहे आणि बाकी इथे आपल्याला सेम एसीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेल्या आहे. असा झाला आपला हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम बघूया, चला. आणि हा तुमचा थर्ड बेडरूम आहे. साईज बघायला मिळते आपला 10 फूट बाय 10 फूट, ज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. तीन ठिकाणी आपल्याला असे लॉफ्ट बघायला मिळतात. पासून आपल्या किचन मध्ये आणि त्यानंतर आपल्या थर्ड बेडरूम मध्ये सर्वीकडे आपल्याला लॉफ्ट बघायला मिळतो. आणि तुम्हाला या बेडरूमला सुद्धा इथे बाल्कनी मिळते. आणि ही तुमची शेवटची बाल्कनी आहे, चौथी बाल्कनी आहे. जेवढे रूम बघितले सर्व रूमला आपल्याला बाल्कनी मिळते, तशीच या रूमला देखील आपल्याला बाल्कनी बघायला मिळते. पण या बाल्कनी मधून मिळणारा व्ह्यू म्हणजे गार्डन व्ह्यू असणार आहे, कारण की पाठीमागे आपल्या ओपन स्पेस असणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. या ठिकाणी आपला ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे आणि त्यावर चायना मोजाक करून दिलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला वरती 1000 लिटरची वॉटर टँक आपल्याला बघायला मिळते. आपल्या या टेरेसवरनं आपल्याला सुंदरसा व्ह्यू बघायला मिळतो, म्हणजेच चांभार लेणीचा व्ह्यू बघायला मिळतो. आणि ही आपल्या टेरेसची बॅक साईड आहे. सेम सर्व काम आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळतं. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK corner पण आहेत आणि हा 3 BHK सुद्धा अवेलेबल आहेत. तर असा होता आपला आजचा हा 3 BHK टनेला रो हाऊसचा प्रोजेक्ट श्री साई रो बंगलो. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 3 BHK कॉर्नरमध्ये सुद्धा आहे. साईज 1750 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग असणार आहे 55 लाख रुपये. आणि आपण जो 3BHK बघितला होता तो होता 1550 स्क्वेअर फीटचा, जो की तुम्हाला सर्व खरेदी खर्चसह फक्त 45 लाखात मिळणार आहे. लोकेशन आहे आपलं आजचं उज्ज्वल नगर, बोरगड, नाशिक. तुम्हाला जर या रोची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा 3BHK केलेला रो हाऊसचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.